दत्तवाड येथे बाराशे दिवे लावून दीपोत्सव साजरा. दत्तवाड तालुका शिरोळ येथील श्री लक्ष्मी देवी व मर्याई देवी मंदिरात बाराशे दिवे लावून दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंदिरामध्ये बाराशे दिव्यांची आकर्षक रोषणाई करण्यात आलेली होती. त्यामुळे मंदिर लख्ख उजळून निघालं होतं. श्री ऋषिकेश महाराज यांच्या हस्ते दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. बाराशे दिव्यांची रांगोळी साकारून त्यावर मातीचे दिवे ठेवत दीपोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दरवर्षी श्री लक्ष्मी व मर्याई मंदिरात दीपोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या प्रसंगी मंदिराचे ट्रस्टी नरेंद्र नाईक, मंदिराचे पुजारी बंडू नाईक, रामचंद्र नाईक, विजय नाईक, डॉक्टर रामचंद्र पोवाडी, त्याचबरोबर दत्तवाड येथील नागरिक, महिला व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.
येतो. यावर्षी दीपोत्सवामध्ये आपण महालक्ष्मी यंत्राचं आपण अ, डिझाईन केलेलं आहे. या डिझाईनमध्ये साधारणपणे आणि सर्व अ, भौतिक अ, अ, पायरी म्हणा, अ, म- मंदिर परिसर म्हणा, या सगळं मिळून आपण एक बाराशे पंते आपण याच्यामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामध्ये मेणबत्त्याला आपण कमीत कमी अ, प्राधान्य दिले, पणत्या लावू नये म्हणून सांगितले. प्रदूषण होतं त्याच्यामुळे आणि आपल्या पणत्या वातीमुळे आपल्याला हवा शुद्ध होते आणि त्याप्रमाणे आपण पणत्या जास्तीत जास्त याच्यामध्ये लावतो. धन्यवाद.